NANDURBAR शहरापासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या केडी गावित या शैक्षणिक संस्थेत 150हून अधिक विद्यार्थी NANDURBAR शहरातून शिक्षणासाठी ये जा करतात. NANDURBAR जिल्ह्यात तापमानाचा पारा वाढलाय, साधारण 43 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचलेला आहे. हे विद्यार्थी गेल्या 2 तासापासून बसच्या प्रतीक्षेत उभे असतात. महामार्गावर महामंडळाची बस जात असतानाही कोणताही बस चालक बस थांबवण्यास तयार नसल्याचं चित्र केडी गावित शैक्षणिक संकुल परिसरात पाहायला मिळतंय. तापत्या उन्हात हे विद्यार्थी बसच्या प्रतीक्षेत असतात. अनेक वेळा तक्रार करूनही वेळेवर बस उपलब्ध होत नसल्यानं विद्यार्थी आता चांगलेच आक्रमक झालेले आहेत. वेळेवर बस उपलब्ध न झाल्यास आंदोलनाचा इशारा देखील इथल्या विद्यार्थ्यांनी दिलेला आहे.
रोहित माळी, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कार्यकर्ता, केडी गावित पत्राई फिजिओथेरपी येथून बोलत आहेत. सर, आम्ही इथं एक तासापासून उभे आहोत. गेल्या एक तासापासून इथून 4 गाड्या आपल्या ST महामंडळाच्या गेल्या आहेत, तरी एकही बस इथं थांबायला तयार नाही आहे. ह्या प्रशासनाला, ह्या महामंडळाला ह्या विद्यार्थ्यांपासून प्रॉब्लेम काय आहे याचा आवाज आम्ही आज इथे उठवणार आहेत. आम्हाला याचं उत्तर पाहिजे. महामंडळाला आम्ही प्रश्न विचारतोय की विद्यार्थ्यांनी तुमचं वाईट काय केलंय? इतक्या 42 डिग्री तापमानामध्ये एकही बस इथं थांबत नाहीये, प्रॉब्लेम काय आहे आम्हाला कळवावा. आणि आजच नाही, ही रोजची व्यवस्था आहे. आम्ही कधी कधी एक एकदा दोन दोन तास इथं थांबतो, या मुली बिचाऱ्या इथं थांबतात. हा आम्हाला याचं उत्तर पाहिजे. धन्यवाद.